नीट कर, तू नीट करते ना?
हम्म.
काय खडा खडा.
खाऊ खाऊ खाऊ.
खाऊ आहे का? खडा आहेत का?
खड खाय खड खड.
खडा आहेत होय.
हात हात.
खडं आहेत का बघ. याच्यात लय खडं होतं बरं का, हे लय काढलंय ह्याच्यात ना. हे कुड्या पण लय होत्या. इथं एक राहिला बाळा. कुड्या पण होत्या आणि खडं पण होत्या. ही आमची एकच लेक आहे, पण गुणाची लेक आहे. <laughs> हाय बाळा, इकडं बघ. हुशार झाली आमची वसू आता. हाय वशू, वशू, ए वशू, वशू उठ.
मी काम करते.
चला, झोप आली मला. दळण झालं आता गव्हाचं, तिकडचं तर करून ठेवलं आणि ज्वारीचं बाजरीचं करायचं. काय करते बाळा तू?
काम.
काम करते होय. <laughs> माझी लेक गुणाची मोठी झाली, मला दळण करू लागायला लागली. लेक असणं खरंच साहजिकच आहे का नाही? बरोबर आहे का नाही?
मम्मी खडे येतात.
लेक पाहिजेतच प्रत्येकाच्या घरी, कारण म्हणतात ना काय, ज्या घरी मुलगी जन्माला येते त्या घरी मुलीचा बाप त्या घरचा राजा असतो असं म्हणतात.
ए मम्मी, खडे.
कारण एक राजकुमारी त्याच माणसाकडे असते ज्याची जो राजा असतो तो. आणि राजकुमारी अशा प्रत्येकाच्या घरात जन्माला येतात. कोणाच्या घरी क्वचित येत नाहीत, कोणाच्या घरी नाही येतात, नाही येतात. कारण मुली पाहिजेतच घरात. खरं सांगा, काम करायला, मदतीला आणि जीवाभावासाठी पण मुली पाहिजे, सुखदुःखासाठी पण मुली पाहिजे. कारण मुली जर असेल तर घराला घर पण राहतं. मला बऱ्याच लोकांच्यात म्हणजे ही आहे, नाही तर मुलगी नसली की मग चार मुलं असो, मुलं काय 4 दिवसांनी सुना येतात, ते झाले त्यांच्या साईजी. पण मुलगी कधीही 4 दिवसांनी गेली तरी किंवा नवऱ्याच्या घरी गेली तरी कधीतरी 4 दिवसांनी ती आपल्या घरी येणार असते किंवा कधीतरी ती आपल्याला दिसणार असते. ते आईचं वडिलाचं काय दुखत खुपत असलं तर ती फोन करून विचारणारी असती. मुलगी ह्या सुखदुःखासाठी पण मुलगी पाहिजेतच. कसा व्हिडिओ वाटला आपला, आवडला तर नक्की सांगा. आणि बऱ्याच गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, पण आता मला टाईम नाही, माझं काम चाललं आहे, त्यामुळं एवढंच बोलते तुम्हाला. आजचा आपला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर जरूर करा. बाय.
मम्मी.